आज आपण बनवतोय अरवीची भाजी. ही अरवीची भाजी जरी ऐकायला कठीण वाटत असली पण बनवण्यासाठी अगदी साधी सोपी आहे. कोरडीच भाजी बनवतोय, अगदी नाश्त्यासाठी, दुपारी काही आपल्याला नाश्ता वगैरे करायचा असला दुपारी न्याहारीसाठी सुद्धा आपण बनवू शकतो लगेच. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचं स्वागत. तर वेळ न घालवता लगेच आपण पटकन अशी भाजी बनवू. तर let's go. अरवी तर हिला मस्त अशी बाजारातून आणलेली आहे आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा अरवीची भाजी बनवणार आहे आज आपण. काहीतरी नवीन विशेष खाण्याची इच्छा होते तेव्हा ही भाजी आपण बनवू शकतो. तर बाजारातून आणल्यानंतर मस्त अशी याला मी आता मस्त अशी शिलून घेते. ज्याप्रमाणे आपण बटाटे शिलतात त्याप्रमाणे सर्व अशी अरवी मी इथे शिलून घेत आहे. आणि प्लीज त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बघत राहा Manjusha's kitchen. तर हे बघा, आता मी सर्व असे मस्त असे अरवी सोलून घेतलेली आहे आणि छान अशी मस्तपैकी अशी आता हिला आपण मस्त दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेऊ. स्वच्छ धुवून घ्यायची, कारण बाजारातून आणलेली वस्तू आपण केव्हाही धुतोच, पण आता मी हिला मस्त अशी धुवून घेते. धुतल्यानंतर आता हिला आपल्याला मस्त अशी हे बघा किती छान अशी पांढरं शुभ्र दिसत आहे. आणि नंतर आता आपल्याला काय करायचं आहे की हिला आता आपल्याला मस्त असे कापून घ्यायचे आहे. तर हा आहे विडा, तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता, पण मी शक्यतो सुरीने जास्त वापर करत नाही, मी विड्याचाच वापर करते किंवा आपण पावशी म्हणतो त्याच्याने. तर मी हिला आता मस्त अशी गोलसर कापून घेते. छान मला याच्याने जमते कापायला, मस्त अशी पटकन अशी आमच्या गावाकडे विड्यानेच कापतात किंवा तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता. आता मी असे मस्तपैकी असं गोल कापून घेतलं मस्त बटाटे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे दिसत आहे कापल्यानंतर. आणि आता एका कढईमध्ये तुमच्या आवडीनुसार तेल टाका. इथे मी मस्त अशी कढई गरम करायला ठेवली होती गॅसवरती आणि मस्त अशी दोन पड्या तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यावरती जिरं मोहरी छान फुलू द्यायचं आणि नंतर आपल्याला ही अरवी जी आहे ती टाकून द्यायची आहे. मस्त तेलामध्ये छान अशी करपवायची आहे, मस्त अशी खुसखुशीत होते ती. आपण कोरडीच भाजी बनवतोय, खाण्यासाठी लगेच तयार होते ती, असं जास्त काही मसाले वगैरे नाही लागत त्याला, तर लगेच ही तयार होते. तर आता मस्त असे मिक्स करून घेऊ, थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देऊ, म्हणजे अशी वाफ वाफवून घेऊ तिला मस्त अशी. तर थोड्या वेळानंतर झाकण आपण उघडून बघूया. तर छान अशी मस्त अशी ते अशी मऊसूद झालेली दिसेल आणि हलवतच राहायचं अधूनमधून, कारण लागत नाही ती खाली. आणि मस्त अशी त्याच्यामध्ये आपण चवीनुसार आता मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर हळद टाकायची आहे आणि हळद टाकल्यानंतर आपण टाकून घेऊ मस्तपैकी अशी आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर. तर इथे मी दीड चमचा टाकत आहे. मस्त असा हा अंदाज आहे. छान अशी मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आणि हे बघा, अजिबात जास्त वेळ नाही लागत हिला. तर याच्यात आपण कोणतेच असे काही जास्त असे मसाले वगैरे ॲड केलेले नाही आहे. अगदी लगेच घरात असतो त्याच प्रमाणे आपण ही बनवू शकतो. आणि याच्यामध्ये थोडा अर्धा चमचा निंबूचा रस टाकायचा, छान स्वाद लागतो. तर आता मिक्स करून घेऊ आपण मस्तपैकी असं. घरामध्ये जे मसाले असतात, चटणी, मीठ, हळद वगैरे, त्याच्यानेच ही लगेच बनली जाते. तर मस्त असे आपण मिक्स केल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून देऊ, म्हणजे मस्त हे बघा अगदी वाफेने ती मस्त अशी तयार होऊन जाते. तर मस्त अशी ही दिसतच आहे, छान सुंदर अशी दिसतच आहे, तयार झालेली आहे. हे बघा छान अशी शिजलेली सुद्धा आहे, लगेच ती भाजी बनते. तर मस्त अशी ही भाजी आता तयार झालेली आहे आणि मस्त आता याच्यावर आपण टाकून घेऊ माझ्या आवडीची ही हिरवीगार अशी ही कोथिंबीर. तर तयार झालेली आहे मस्तपैकी अशी ही अरवीची भाजी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.